ताणणार का घोडा ताणणार का? गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे मस्त मजेत. तर आज आम्ही जाणार आहे, आज नाही उद्या गुरुवारी जाणार आहे आम्ही सांगोलेला एका उद्घाटनासाठी. तर तुमच्यापैकी कोण सांगोल्याचे असेल तर पटकन सांगोलेला या हिरो शोरूमच्या शेजारी Laxminagar S K textile market या दुकानचं उद्घाटन समारंभ सोहळा आहे. आणि सकाळ सकाळ जिमला जाताना पिऊ माझ्या मागे लागली होती, मग मी तिला येताना खाऊ आणलाय आणि आले बघा दरवाजा उघडायला. पावसाने लय जोरात हजेरी लावले. धर पिऊ, हे बघ. Okay, go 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 go, thank you thank you thank you thank you. हे बघा सकाळपासून पावसाने जोर लावला, नुसता पाऊस पडतोय. अरे पडशील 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 माझं बाबू, उचल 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 हे. ओके चला. आओ खायलाही काय आणले, वाटून वाटून घ्या. हे लाडू आहे आणि ती कॉफी आहे, दोघ जण घ्या. पिवळी कोल्ड कॉफी पिती रे आमची. यो सकाळ सकाळ नाश्ता नावाची गोष्ट नसते का पूजा? डायरेक्ट स्वयंपाकाला थाटते, डायरेक्ट जेवायला देते. होय,
हा, जेवण करायचं,
जिमवर ना आलोय, काहीतरी खायला प्रोटीनचं प्रोटीनचं द्या.
पोट भरून जेवायचं.
नुसतं जेवायचं होय. नाश्त्याला काय अंडे मिसळ भेळ पाव तसलं काहीच नाही. कटाळाच नको. पावसामुळे आज काय मसाला बनतोय का नाही काय माहित नाही, कारण मिरच्या वाळायला घालायला चान्सेस नाही आहे रात्रीपासून. हे बा मिरच्या तशाच आहेत पोत्यामध्ये. ए पिऊ, मी स्कूलला चाललोय, चल ना, चल की. आपा पाऊस येतोय, मी जातो शाळेत सोडायला. चला आता शाळेत सोडायला पोरांना जायचं, कारण पाऊस येतोय. ओमला का बोलव की नका बाबा, काकाला फोन कर चल. आला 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 ओमड्या आला. हा टावेल घेऊन नको, भिजशील, ट्रॅफिक आहे मध्ये लय. आता ए उतरा, चला बसा गाडीत. ए ए तू कुठं पिवड्या, तू कुठं?
टिफिन बॅग घेऊन जावा बाबा, टिफिन बॅग घेऊन जावा.
दहा वाजता पोरं शाळेत निघाले हो, काकाला दूधवाले. आता पी पूजा तूच. हा बघा कसलो खतरनाक दिसतोय बाबा मित्रांनो. आम्ही आता व्हीपी कॉलेज पशी आलोय. आता कृष्णाची शाळा आहे. व्हीपी कॉलेज म्हणजे लय मोठे बारामतीतले व्हीपी कॉलेज ना, आहे ना कृष्णा?
काय इथं आले
हे बघ ना कसं भूतिया टाईप खौफनाक आहे ना, मस्त जंगलात आल्यावर दिसतात.
तिकडे बघा पलीकडे, पलीकडे बघा ना शाळा आहे.
हे पलीकड शाळा आहे, किती भारी दिसते ना कृष्णा.
हा, बाय.
मोठा झाला ह्या शाळेला. इथं असं आहे की बालवाडीपासून पार इंजिनिअरिंग पर्यंत शाळा आहे इथं व्हीपी ला.
हा बाबा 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 आहे ना, आपण मला इकडून आणलं होतं.
हा होय,
आपला अक्करच ना.
आपल्याला अकरा वाजता माहिती आहे.
हा मला नाही.
आणि तुला हा आपल्याला जायचंय उद्या, तू नको, तू नाही यायचा.
इथं इकडं
तुम्हाला स्कूल बसच लावून टाकतो तुला कृष्णा.
का
हा बघ, उतरा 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 इथनं, उतरा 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 की पटकन उतरा.
इकडं नाही.
उतरा उतरा. हा हा, टिफिन बॅग घेतले ना? हम्म, चला जावा व्यवस्थित हो.
Bye.
Bye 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 bye, जावा. गेले तेवढ्यात. चल चावी घेऊन या, दरवाजा लावा. Very good. चला आता आंघोळीला मा पप्पा सांगा. हे लसण वाळवायला लय ताप होतोय मित्रांनो बघा. एकतर पाऊस चालू आहे बाहेर आणि वरनं बघा हे असं लसूण वाळवते ह्याने. असा असा सोलावा लागतो.
काय बोटाची हुळहुळ उठायला लागली सोडून सोडून, बोटाची हुळहुळ उठायला लागली सोडून सोडून.
हा सोलून सोलून लसूण फुडफुड उठायला लागले आईचे तर बघा बोटाचे. हे असा पाकोळ्या ह्याच्या काढायच्या सोलायचा. कस काय गाय आई साहेब नाव दिले की आता मसाल्याला.
काय करतो आई साहेबाचं लागली बोट फुटायला.
होय, त्याला तेल लावून काहीतरी आपट जरा थोडस.
ते मला ते काय तेल हे लागून थोडं सोडलं नाही, आपटलं म्हणून निघतंय गरम कर.
हम्म लका तुम्हाला वजन करता येणार लका तुम्ही.
दोन किलो वजन आहे.
हा <laughs>
हो हो.
मगाशी दीड किलो आकडा नाही.
हा?
मगाशी दीड किलो होता, परत एवढा टाकला.
ही ठेवले ठेवायच्या अगोदर चालू केल्यानंतर तो पुरे वजन सांगतो दोन सत्तावन्न आहे.
आधी असं कर, आधी चालू
दोन किलोचं वजन आहे.
मग बंद केलं की
करायचं,
मग काय
आधी.
आधी झिरो झिरो आणून द्यायचं आणि मग ठेवायचं. हे बघा दोन किलो लसूण
तर तेवढंच
पण दोन
झाला, दोन
एवढा लसूण लागतो सर.
दोन किलो मगाशी दीड किलो होता, परत एवढा मिसळला तो.
किलो पंचावन्न ग्रॅम झाला. होय.
कांद्याचं बघा.
सकाळ दहा वाजल्यापासून सोलतोय.
हम्म दहा वाजल्यापासून लसूण एवढा सोलताय दोन किलो लाका तुम्ही. हा कसं आगा या या हम्म
बक्की हे नकाची बोटाची हुळहुळ झाली हे शेंड्याचं तसलं मोठं नाकाड असते ती टोचतंय हाताला.
सुट्टच करून ठेवते ताट.
होय
परत गरम करून आपटलं त्याला मग.
बर चला. तर मित्रांनो तुम्ही म्हणत होता की एपिसोड आणा, एपिसोड शूट करत नाही का? तर एपिसोड आता उद्या येतोय गुरुवारी सकाळी आठ वाजता. हे का एडिटिंग चालू आहे.
नाही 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 म्हणत होता.
काय चाललंय रे तुमचं इकडं? इथंच मसाला येते. मिरच्या कुठे भाजायच्या आता? तिकडं ते गॅसचे टाके संपले, गॅसचे टाके आणायचे. पूजा ऐक ना, गॅसची टाकी कुठे ठेवली? ते गॅसवाला आलाय डंपर घेऊन, चल लवकर. आपलं डंपरच म्हणतोय, डंपर ना टेम्पो घेऊन आलाय, चल लवकर. कुठे ठेवली या?
बारके लेकरांना सकाळीच बुक केला होता.
इथं खाली का? हा मग काय सकाळी केला की आला की लगेच, गिरायक नसेल त्यांना.
कस काय? हम्म मिरच्या वाळाय टाकल्यात, कांदा वाळाय टाकलाय.
ऐक ना मित्रांनो, आत्ताच सोमनाथ अवघडे म्हणजेच फॅन्ड्रेमधला जब्या, त्याचा फोन आला होता, त्याचं शूटिंग चालू आहे आणि भेटायला बोलवलंय हॉटेलवरती, म्हणजे त्याचं जिथं स्टे आहे तिथं. तर चला जाऊन भेटूया आपण, थोड्याशा गप्पा टप्पा मारूया. माझं एडिटिंग अनकम्प्लीटच आहे, कम्प्लीट करायचं मला आज. हे कम्प्लीट करून उद्या गुरुवारी पोस्ट करायचे आणि त्याच्यानंतर मला उद्या सांगोल्याला जायचं उद्घाटनाला. तर चला बघू काय म्हणतोय जब्या म्हणजे सोमनाथ. आम्ही एकत्र शाळेला होतो केमला दोन हजार आठ साले, सात आठ. आपले काळे महिना काढूया. कुठली चप्पल? चप्पल देऊ का तुम्हाला? ह्या हाटलामध्ये थांबलाय. हे बघा, इथं आहे बारामतीतली घोडसवारी. ह्या आपल्या पुनावाला पार्क, पुनावाला पार्क पशी आहे. चल, ताणणार का घोडा? ताणणार का? हा
येस.
ऐका ना, ते सिंगल सिंगल हाणून देणार ना? ओके.
तू बसणार नाही का?
<laughs> मला बी वाटतं मी तुझी शूटिंग काढतो.
मग काय बॅ काय वाटतंय तुला?
नको, मी शूटिंग काढतो, तू बस. उधळव चांगला ताण. होय, घोडा पांढरा. आपण बादल कुठे आहे? बादल बादलच आहे का? ह्या बादलवर बसलो होतो मी, बसलो होतो मागच्या वेळेस बसलो होतो. ओके ना, सगळं येतं ना? लका काय थंबनेल ठेवलंय? चल की, हे काय नाही तर चल का.
सगळं जर केलं.
हा दमान्या आण दे, आण दे, आण दे. पळव की बुंगाट पळव. कुठं?